नमस्कार, संध्या उबाळे रेसिपीजमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मराठवाडा स्पेशल माझ्या आईच्या हातचा काळा मसाला. या काही भागामध्ये याला गोडा मसालाही म्हणतात. चला तर आता आपण करूयात रेसिपीला सुरुवात. आता आपण साहित्य बघूयात. इथे मी घेतले 100 ग्रॅम धणे, 100 ग्रॅम खोबरं, 50 ग्रॅम जिरे, 50 ग्रॅम तीळ आणि खड्या मसाल्याचं सगळं साहित्य मी 5-5 ग्रॅम घेतलेलं आहे. दालचिनी, चक्रीफूल, त्रिफळ, सुंठ, बडीसोप, नाकेश्वर, मिरे, लवंग, मसाला वेलची आणि मायपत्री, जावंत्री. जावंत्री नव्हती म्हणून मी इथे मायपत्री घेतलेली आहे. 5 ग्रॅम दगडफूल, 5 ग्रॅम शहाजिरे, 5 ग्रॅम तेजपत्ता, 5 ग्रॅम खसखस. आता हे सगळं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कढई गरम झालेली आहे. इथे आपण 100 ग्रॅम धने घेतलेले, निवडून चाळून काड्या काढून घेतलेले आहेत. आता हे मंद गॅसवरती सुगंध सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. धने भाजल्याचा मस्त सुवास सुटलेला आहे. आपण इथे गावरान धने घेतलेले आहे, पण धने दोन प्रकारचे असतात, इंदुरी धने आणि गावरान धने. धने छान भाजलेले आहेत. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता कढईमध्ये आपण जिरे घालूयात आणि जिरेही आपल्याला मंद सुवास सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. जिरे आपले भाजून झालेले आहेत आणि मंद सुवास सुटलेला आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपण घालूयात कढईमध्ये तीळ. तीळही आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. तीळही आपले भाजत आलेले आहे. तिळाचा तडतड आवाज येतोय म्हणजे आपले तीळ छान भाजलेले आहेत. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता कढईमध्ये टाकूयात खोबरं. खोबरंही आपल्याला छान गुलाबी असं भाजून घ्यायचं आहे. खोबरंही आपलं छान गुलाबी भाजून झालेलं आहे. आता आपण हे पण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता भाजूयात खसखस. खसखसही आपल्याला छान भाजून घ्यायची आहे.
खसखस आपली भाजून झालेली आहे, काढून घेऊ.
खसखसही आपली छान भाजून झालेली आहे. प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपण कढईमध्ये आता एक पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम होऊ देऊयात. तेल आपलं गरम झालेलं आहे. हे सगळे खडे मसाले आपण तेलामध्ये घालूयात. आता यामध्ये आपण घालूयात दगडफूल, तेजपत्ता आणि याला छान आता भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालूया 5 ग्राम वेलची आणि हे आता खमंग असं भाजून घेऊयात. आता घालूयात शहाजिरे.
शहाजिरे.
शहाजिरे अगोदर न घालण्याचं कारण जळतील म्हणून हे घातले नाही.
हे मसाले छान भाजलेत, आपण हिंग टाकूयात.
आता आपण यामध्ये हिंग टाकूयात. हिंग आपण इथे 5 ग्राम टाकलेला आहे आणि हे मसाले आपले भाजून झालेले आहेत.
गॅस बंद करूयात
आता हे आपण गॅस बंद करूयात आणि काढून घेऊयात.
आणि हे मसाले काढून घेऊयात.
मसाले आपले सर्व भाजून झालेले आहेत आणि आता थंडही झालेले आहेत ते. आता मिक्सरला आपण काढून घेऊयात. मसाला जर जास्त असेल तर तुम्ही कांडप यंत्रातून दळून आणू शकता. आपण इथे 2 छोटे चमचे हळद पण घातलेली आहे. तुम्ही इथे हळकुंडही वापरू शकता. आम्ही या मसाल्यात मिरची घालत नाहीत. मसाला आपला छान बारीक वाटून झालेला आहे. सुगंध मस्त सुटलेला आहे. असं वाटतं लगेच वांग्याची भाजी करायला घ्यावी. मसाल्याचा मस्त सुगंध सुटलेला आहे. आता आपण तो मोजूयात किती भरतो ते. आता आपण हा मसाला मोजूयात. जवळजवळ 337 ग्राम हा मसाला भरलेला आहे. चला तर मग मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर प्लीज कॉमेंट करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Happy cooking. भेटूयात पुढील व्हिडिओत एका नवीन रेसिपीसोबत. हेल्दी खा आणि मस्त रहा.